और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प 3 मधील पंजाबी कॉलनी परिसरात गेल्या अनेक महिन्यांपासून जर्जर झालेल्या मुख्य रस्त्याच्या दुरुस्तीची नागरिकांची मागणी अखेर पूर्ण झाली आहे. गुरुनानक जीरा चौक आस्था हॉस्पिटल मागे पंजाबी कॉलनीपर्यंतच्या महत्त्वाच्या रस्त्यावर डांबरीकरणाच्या कामाला सुरुवात झाली. शुभारंभ प्रसंगी बीजेपी शहराध्यक्ष राजेश वधारिया, प्रशांत पाटील, संजय सिंग, शिनू भंडारी, सुजित चक्रवर्ती, कार्तिक यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिक उपस्थित होते. रस्त्यावर मोठमोठे खड्डे निर्माण झाल्यामुळे नागरिक, विद्यार्थी आणि वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत होता. अनेकदा तक्रारी करून सुद्धा दुरुस्ती होत नव्हती. अखेर आजपासून सुरू झालेल्या कामामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. राजेश वधारिया यांनी सांगितलं की हे डांबरीकरण आमदार निधीतून करण्यात येत आहे. तसेच शहरातील रस्त्यांसाठी सुमारे 100 कोटी रुपयांचा कॉन्क्रीट रस्ता प्रस्ताव राज्य सरकारकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली आहे. मंजुरी मिळताच शहरभरात मोठ्या प्रमाणावर कॉन्क्रीट रस्त्याचं काम सुरू होणार असून पंजाबी कॉलनीतील हा रस्ता देखील त्यात समाविष्ट राहील.
आज यहाँ आस्था हॉस्पिटल से पंजाबी कॉलोनी चौक तक का जो रोड है वो बारिश के वजह से काफ़ी ख़राब हो गया था. हमने काफ़ी कोशिश की कि महानगर पालिका ये काम करे, लेकिन टेंडर प्रोसेस के ये वो चक्कर में उन्होंने काम अटका के रखा. तो कुछ दिन पहले से हमने आमदार निधि से पाटोल्स के काम चालू करवाए हैं. पहला काम हमने अयप्पा मंदिर वाला रास्ता करवाया था. आज पैनल नंबर 8 में ये रास्ता हम लोग पाटोल्स फ्री कर रहे हैं. और इस तरह से आगे जो खास करके छोटे छोटे रोड हैं जिस पे पाटोल्स हैं, तकलीफ बहुत है, लेकिन मेन रोड ना होने के वजह से वो कई लोगों को ध्यान पे नहीं आ रहे. लेकिन वहाँ के हमारे नगर सेवक हमें बता रहे हैं कि कहाँ कहाँ पे पाटोल्स हैं, तो वो सभी रास्ते आपको पाटोल्स फ्री मिलेंगे.
ये जो डांबरीकरण का काम चालू है, आगे चल के कब तक होगा?
ये रास्ता कंक्रीटकरण के लिए हमने MMRDA में डाला है और ये फाइल अर्बन डेवलपमेंट डिपार्टमेंट में पड़ी है और हम लोग कोशिश कर रहे हैं कि वो अर्बन डेवलपमेंट डिपार्टमेंट उसको जल्द से जल्द मंजूरी दे तो उसके टेंडर कॉल हो. 100 करोड़ में ये भी रास्ता है.
खूप दिवसापासून नानकजिरा चौक ते पंजाबी कॉलनी हा रस्ता वाईट अवस्थेत होता. खूप प्रयत्नानंतर कुमारजी आणि राजेशजी यांच्या मदतीने मी आणि संजय सिंगने हा वार्डातला जो पट्टा आहे हा बनवायला घेतला आहे आज. आणि इथे आस्था हॉस्पिटल असल्यामुळे लोकांची येण्या जाण्याची वर्दळ खूप होती. पेशंट लोक इथे यायचे आणि रस्ता नादुरुस्त असल्यामुळे खूप त्यांना त्रास व्हायचा. परंतु मी सगळ्यांचे धन्यवाद करतो ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्यांना, की त्यांनी वेळीच सगळ्या गोष्टींची गंभीरता लक्षात घेऊन हा रस्ता बनवून दिला. भारतीय जनता पार्टी असेच विकासाची कामं करत असते, त्यातला हा एक अजून विकासाचं काम आहे की हा रस्ता त्यांनी केला. मी अध्यक्ष आणि आमदारांना पुन्हा शुभेच्छा देतो की अशाच पद्धतीने तुम्ही शहराचा विकास करा. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक नगरसेवक, भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक श्याम मेजरजी हे सगळे तुमच्यासोबत आहेत. विकास, विकास आणि विकास, एकच ध्यास, भाजपाचा विकास.
कामाला सुरुवात झाल्यानं स्थानिकांनी समाधान व्यक्त करत सुरक्षित व सुलभ वाहतुकीची अपेक्षा व्यक्त केली आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.